नमस्कार. गेल्या शनिवारी म्हणजे 8 तारखेला पुण्यामध्ये भीषण पाऊस झाला, प्रचंड पाऊस झाला आणि सुरुवातीला सगळ्यांनाच फार छान वाटत होतं, कारण गरम होत होतं आणि पावसाची सगळी आतुरतेने वाट पाहत होते. त्यामुळे एक पहिलं 15-20 मिनटं जी जोरदार पावसाची सर झाली त्यात सगळ्यांनाच खूप छान वाटलं. परंतु तो पाऊस 15-20 मिनटं थांबला नाही, तर ढगफुटी सदृश पाऊस पडला आणि 2-2.5 तास चांगली पावसाने बॅटिंग केली. आणि त्यानंतर मात्र सगळ्यांच्या पोटात जरा गोळ आला, म्हणजे सगळीकडे भरपूर पाणी झालं आणि अक्षरशः अख्खं पुणे शहर पॉज मोडवर गेलं. आणि आता निसर्गाच्या बाबतीत तर आपण त्याला असं सांगू शकत नाही की बाबा आता थांब थोडा वेळ आणि थोड्या वेळाने पड, असं काही आपण त्याला सांगू शकत नाही. पण हीच बाब आपल्याला सुद्धा अप्लाय होते आपल्या आयुष्यात. म्हणजेच निसर्गाला आपल्याला सांगता येत नाही की कुठे थांब, परंतु आपण स्वतःला सांगू शकतो की कुठे थांब. कारण आयुष्यात आपल्याला प्रत्येक वेळी कुठे थांबणं हे आवश्यक आहे हे कळलं पाहिजे. मग ती कुठलीही गोष्ट असो, स्क्रीनचा वापर असो, आपण जर जंक फूड कधीतरी खात असू तर त्याचं खाणं असो, किंवा आपण आळशीपणा करत असू, किंवा उलटं सुद्धा आपण खूप जास्त एक्सरसाइज करत असू, किंवा मार्कांच्या चक्रात आपण प्रमाणापेक्षा जास्त अडकलो असू, पैशांच्या चक्रात आपण जास्त अडकलो असू. सो कुठलीही गोष्ट जेव्हा आपण एक्सेसमध्ये करतो किंवा प्रमाणापेक्षा जास्त करतो तेव्हा त्याचे दुष्परिणामच आपल्याला भोगावे लागत असतात. तुम्ही म्हणाल हे का सांगतोय मी आज, तर अनुभूतीमध्ये सध्या अशा बऱ्याच केसेस येतात, एस्पेशली हे नीट किंवा हे IITसाठी जे एंट्रन्स टेस्टसाठी जे मुलं एक्झामसाठी प्रिपेअर करतात तर त्यांना क्लासेसमधनं खूप प्रेशर असतं, कधी कधी घरनं पण खूप प्रेशर असतं, ते स्वतः पण प्रेशर घेतात आणि त्यात अक्षरशः ही मुलं कोलॅप्स होतात. म्हणजे मध्यंतरी 2 केसेस अशा आल्या की त्या मुलांना लिटरली सर्जरी करावी लागली, किंवा एक दादा ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप छान होती परंतु त्या पैशाच्या चक्रात ते इतके अडकले, मग त्यांनी त्यांची लोन्स मोठ्या प्रमाणावर वाढवली आणि ती काय त्यांना डेली लाईफमध्ये ते हँडल करता येईना ते प्रेशर आणि ते बँकरप्ट झाले. सो ह्याचा अर्थ असा नाही की आपण आपल्याला आयुष्यात पुश करायचं नाही आहे किंवा आपल्या लिमिट्स ज्या आहेत त्या ब्रेक करायच्या नाही आहेत. आपल्याला आपला कम्फर्ट झोन नक्कीच ब्रेक करायचा आहे, पण ते करताना सुद्धा आपल्याला अवेअर राहायचं आहे. कारण जर का आपण या कुठल्याही चक्रात अडकलो ना तर आपल्याला खूप अवघड आयुष्य जगावं लागतं आणि मग ह्याचे जे काही रिपरकेशन्स होतात ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. ह्यासाठी म्हणजे असं पहा की समुद्राची ज्या लाटा असतात त्या किनाऱ्यापर्यंत येतात तोपर्यंतच आपल्याला छान वाटतं, पण त्यांनी जर किनारा ओलांडला आणि तर ते गावात शिरले तर काय होईल, तर सगळ्यांच्या छातीत धस होतं. अगदी तसंच आपल्या जीवनात होतं. आपल्याला योग्य वेळी योग्य ठिकाणी थांबता आलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला आयुष्यात नक्की काय करायचं आहे याची पण क्लॅरिटी असली पाहिजे. जर का आपल्याला आपल्या आयुष्यात काय करायचं आहे याची क्लॅरिटी आली तर मग कुठे थांबायचं आहे, कुठे पुश करायचं आहे याचा कॉल आपल्याला आपोआपच आतून घेता येतो आणि मग आपल्या आयुष्यात आपण सर्वार्थाने सर्व ठिकाणी आयुष्य जगतो, एन्जॉय करतो आणि हेल्दी, हॅपी, समाधानकारक लाईफ जगतो. हे आचरणात आणून बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. धन्यवाद.